गणेशोत्सव मंडळांच्या सहकार्याने ठाण्यातील गणेशोत्सव आदर्श पद्धतीने साजरा करूया, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांचे आवाहन. महापालिकेत झाली गणेशोत्सव पूर्वतयारी बैठक. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सण आणि उत्सवांवर कोणतेही निर्बंध ठेवलेले नाहीत. त्यामुळे ठाण्यातील गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने आणि खेळीमेळीच्या वातावरणात आयोजित करूया. त्याचबरोबर नियमांचे काटेकोर पालन करून आपण हा गणेशोत्सव आदर्श पद्धतीने साजरा करूया, असे आवाहन ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केले आहे. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार ठाणे महापालिका क्षेत्रातील गणेशोत्सव पूर्वतयारीबाबत गुरुवारी महापालिका मुख्यालयातील कैलास नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यात ठाणे जिल्हा गणेशोत्सव समन्वय समिती, गणेश मंडळे, महापालिका, पोलीस, महावितरण, टोरंट आदींचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. गणेशोत्सव मंडळांच्या सूचना, त्यांना येत असलेल्या समस्या जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आल्याचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी प्रास्ताविकात स्पष्ट केले. माननीय उच्च न्यायालयाचे निर्देश आणि राज्य सरकारचे निर्देश यांच्यानुसार उत्सवांचे नियोजन करण्यात येणार आहे. हा उत्सव पर्यावरणपूरक असावा यासाठी राज्य सरकार आणि महापालिका आग्रही आहे, असेही रोडे यांनी सांगितले. गणेशमूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलाव ही संकल्पना राबवणारे ठाणे हे राज्यातील पहिले शहर आहे. या संकल्पनेला गणेशभक्त, गणेश मंडळे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्या सकारात्मक वातावरणात याही वर्षीचा गणेशोत्सव साजरा करूया. सर्वानुमते जी नियमावली ठरली आहे तिचे सगळ्यांनी काटेकोर पालन केले तर नागरिकांची, गणेशभक्तांची गैरसोय होणार नाही. वाहतुकीला, पादचाऱ्यांना अडथळा निर्माण होणार नाही. त्यादृष्टीने सर्व मंडळींनी सहकार्य करावे, असे आवाहन अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी या बैठकीत केले.